नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागल्या आहेत तसे तसे राजकीय वर्तुळातही घडामोडी घडत आहेत. Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत जोरदार इन्कमिंग सुरू आहे. विशेष म्हणजे गेल्या काही वर्षात ज्यांनी ज्यांनी शरद पवारांची साथ सोडली तेही आता घरवापसी करण्याच्या विचारात आहेत. अनेक इच्छुकांनी तर शरद पवारांकडे तुतारी फुंकण्याची इच्छाही व्यक्त केली आहे. कालच इंदापूरचे नेते हर्षवर्धन पाटील यांनी Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची घोषणा केली आहे. आता हर्षवर्धन पाटील यांच्या पाठोपाठ भाजपाचा आणखी एक नेता शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची बातमी समोर येत आहे. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर हे देखील घड्याळीची साथ सोडून तुतारी हाती घेणार असल्याचं बोलले जात आहे. विशेष म्हणजे रामराजे निंबाळकर यांनी फलटणच्या खेटवस्ती या ठिकाणी मेळावा बोलावला होता. या मेळाव्यात कार्यकर्ते म्हणतील तो निर्णय घेणार असल्याचं रामराजे निंबाळकर यांनी म्हणाले. इतकेच नव्हे तर रामराजे निंबाळकर यांच्यासोबत विद्यमान आमदार दीपक चव्हाण हे देखील अजित पवारांची साथ सोडत आहे अशी शक्यता वर्तवली जात आहे. Ajit Pawar यांनी फलटण विधानसभा मतदारसंघात दीपक चव्हाण यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे रामराजे निंबाळकर नाराज असल्याचं सांगण्यात येत आहे. निंबाळकर हे गेल्या काही दिवसापासून Sharad Pawar यांच्या संपर्कात असल्याचंही बोलले जात आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.